उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. हा दुसरा दिवस नाशिकमध्ये निफाड, येवला, लासलगावमध्ये जनसन्मान यात्रा असणार आहे, तर निफाडमध्ये शेतकरी मेळावा सुद्धा पार पडणार आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचा राष्ट्रवादीची ही जनसन्मान यात्रा आहे. नाशिकमध्ये या यात्रेला सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. नाशिकमधूनच या यात्रेला सुरुवात झाली. पहिला दिवस सुद्धा नाशिकमध्ये पार पडला आणि त्यानंतर आता निफाडमध्ये शेतकरी मेळावा सुद्धा होणार आहे. तर राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा आणि या यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळेस या यात्रेमध्ये पायी प्रवास केलाय. निफाडची सभा संपल्यानंतर अजित पवार यांनी पायी प्रवास केलाय. ही दृश्य आपण पाहतोय. अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेमध्ये पायी प्रवास केलेला आहे. निफाडमध्ये सभा होती. ही सभा पार पडल्यानंतर अजित पवारांनी आणि तसंच त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे इतर सुद्धा नेते होते, या सर्वांनी पायी प्रवास केला आहे. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा आहे आणि या यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. नाशिकमध्ये हा दुसरा दिवस पार पडतोय. यावेळेस अजित पवार यांच्यासोबत छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि नाशिकचे इतरही नेते उपस्थित होते. तर यावेळेस अजित पवार यांनी ही सभा पार पडल्यानंतर पायी प्रवास केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा निफाडमध्ये पार पडली. त्यानंतर त्यांनी या यात्रेच्या निमित्तानं पायी प्रवास सुद्धा केलाय. सर्वसामान्यांसोबत संवाद साधला.